महाराष्ट्र. सांगली तासगाव तासगाव शहरात होणाऱ्या नगरपरिषद निवडणूक मतदान आणि मतमोजणी दिवशी कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात असल्याची माहिती तासगावचे पोलीस निरीक्षक संग्राम शेवाळे यांनी दिली. निवडणूक प्रक्रिया शांततेमध्ये पार पडावी. निवडणूक कालावधीमध्ये कोणताही गैरप्रकार होऊ नये याची दक्षता घ्यावी. गैरप्रकार घडल्यास कठोर कायदेशीर कारवाई करण्यात येईल असे आवाहन पोलीस निरीक्षक संग्राम शेवाळे यांनी केले आहे.
नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने उद्या मतदान आणि परवा दिवशी मतमोजणीच्या अ, बंदोबस्ता अनुषंगाने अ, तासगाव पोलीस स्टेशनमध्ये माननीय पोलीस अधीक्षक अ, संदीप घुगे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक बारोके मॅडम आणि D Y S P Ashok Bhowal साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तासगाव पोलिसांनी अ, काटेकोर बंदोबस्ताचं नियोजन केलेलं आहे. बंदोबस्ताकरता सात पोलीस अधिकारी, सदुसष्ट पोलीस अंमलदार आणि एकशे दोन होमगार्डचा बंदोबस्त लावलेला आहे. अ, निवडणूक अतिशय शांततेमध्ये होईल. सर्व नागरिकांना आवाहन आहे की त्यांनी मतदान करावं आणि गैरप्रकार कोणी जर क- करताना आढळून आला तर त्याच्यावरती योग्य ते कडक कायदेशीर कारवाई करण्यात येईल.